गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या निधीतून होणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन मंगळवेढा बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते पार पडले. टाकळीचे माजी सरपंच बापूसाहेब कदम यांनी टाकळी गावठाण व नवीन प्लॉट एरिया महात्मा फुले नगर या भागातील रस्ते, ड्रेनेज लाईट तसेच ओपन स्पेस विकास मंदिर सभामंडप अशा विविध कामांसाठी आमदार समाधान आवताडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या भागातील लोकांची गेल्या पंचवीस वर्षापासूनची ही मागणी होती. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या आमदार निधीतून या भागातील एक कोटी दहा लाख रुपये किमतीच्या विकास कामांना भरघोस निधी दिलाय. गिरिजात्मक नगर गणेश मंदिरासमोर सभामंडप, गिरिजात्मक नगर जगदंबा देवी मंदिरासमोर ग्रामपंचायत जागेत सभामंडप, टाकळी येथील बायपास चौकात S T pickup shed, railway गेटपासून ते अशोक देठे वस्तीपर्यंत रस्ता मुर्मीकरण व खडीकरण, रेल्वे लाईन ते अशोक देठे घर, महादेव देठे घर ते I can institute Bhiva Dethe पर्यंत रस्ता, लक्ष्मी टाकळी येथे व्यायामशाळा बांधणे, महात्मा फुले नगर गटार बांधणे व रस्ता सुधारणा करणे, जगदंबा नगर अंगणवाडी भोला शिंदे घर ते तानाजी खेडकर ते दगडी पाण्याची टाकी रस्ता सुधारणा करणे यासह विविध पंधरा कामांचा यामध्ये समावेश आहे. त्यावेळी टाकळीचे माजी सरपंच बापूसाहेब कदम, सचिन वा वाकळे, माऊली माने देशमुख, सुरेश भोसले, बाळासाहेब खपाले, समाधान देठे, संतोष डोंगरे, सारंग महामुनी, जितेंद्र बनसोडे, संतोष व्यवहारे, सुमित खटावकर यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ, महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.